आत्ता वाजलेत रात्रीचे 10. हे आहेत हिरवे वाटाणे. आपण ह्याला धुवून घेऊया. आणि काय बनवणार आहेत ती आई उद्या तुम्हाला सांगतील. भिजत घालून ठेवते.
जय श्रीकृष्ण. आज बनवायची आपल्याला पाणीपुरी आणि यशोदाला सांगायचं आहे बनवायला. यशोदाला का सांगते मी माहिती आहे? कारण तिने शिकावं सगळं आणि तीच करते ना घरातलं काम. जेवणाकडे तर तीच असते, म्हणून तिला सांगते मी करायला. मी कशी करणार, मला आराम पाहिजे. <laughs> चला करूया, मी मदत करते. चला.
मी आज बनवणार आहे पाणीपुरी. पाणीपुरीसाठी लागणारं साहित्य: चिंच, काळं मीठ, जिरे, कच्चा धनिया, कोथिंबीर, हिरवी मिरची, बटाटे आणि वाटाणे. बटाटे आणि वाटाणे कुकरला मी लावून घेते. पाणी जास्त टाकायचं नाही. पांढरे वाटाणे नाही आहेत, घरी जे अवेलेबल आहेत त्याचीच मी पाणीपुरी बनवते. इकडं आपण मसाला भाजून घेऊया पाणीपुरीचा. जिरा आणि कच्चा धनिया भाजून घ्यायचा, थोडासा, जास्त नाही भाजायचा. चिंचेला धुवून भिजू घालूया. चिंच 10 मिनिट भिजत ठेवूया. चला तर मग आपण पाणीपुरीचा मसाला तयार करून घेऊ. मिरची, कोथिंबीर, काळा नमक आणि भाजलेला धना आणि जिरा, चिंच. मसाला वाटून झालाय. वाटलेला मसाला आता आपण गाळून घेऊया. साधं मीठ टाकून घेऊ. पाणीपुरीचं पाणी तिखट तयार झालं आहे. गोड पाण्याचं साहित्य: गूळ, काळं मीठ, लाल तिखट, मीठ, चिंच. चिंच मिक्सरमधून वाटून घेऊ. तेल आणि जिरा, चिंचेचं कोळ, गूळ, लाल तिखट आणि मीठ, काळा नमक. वाटाणे मस्त शिजलेत.
वाटाणा आणि बटाटा मॅश करून घेतलाय. थोडंसं पाणी टाकून घेऊ. तिखट पाणी, रगडा, गोड पाणी, शेव, कांदेपात आणि पुरी. आता बनवूया प्लेट. गोड पाणी, कांदेपात, शेव. आता पाणी लागेल तसं घ्यायचं. आजची बनवलेली पाणीपुरी कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक, सबस्क्राईब आणि.